थोरा मोठ्यांचे किस्से. प्राचार्य श्याम भुर्के. या पृथ्वीतलावर प्रथम मानव अवतरला तेव्हा त्यानं अगदी सुरुवातीला दोन वाक्य उच्चारली. पहिलं वाक्य, मला भूक लागलीये, आणि दुसरं, मला गोष्ट सांगा. माणसाला गोष्टी किस्से फार आवडत असतात आणि ते मोठ्या माणसांच्या बद्दल असेल तर ते अजूनच भावतं. तेव्हा पाहूया मग काही कर्तृत्व संपन्न व्यक्तिमत्वांचे किस्से. गाढव दिसल्यावर तुमची आठवण. मराठीतील विनोदाचे आद्य शंकराचार्य म्हणजे श्रीपाद कृष्ण कोल्हटकर. त्यांना गुरुस्थानी मानलं ते थोर नाटककार राम गणेश गडकरी यांनी. त्यांच्यामध्ये हास्यविनोदाची कारंजी नेहमी उडायची. एकदा कोल्हटकरांनी गडकऱ्यांना विचारलं, जगातले सर्वात मोठे प्रदर्शन कुठं आहे? मला माहीत नाही. अर्थात गाढवाच्या पोटात. जगाच्या आरंभापासून जो उठतो तो शेकडो वस्तू गाढवाच्या पोटात फेकून देतो, कोल्हटकर म्हणाले. त्यावर गडकरी म्हणाले, तात्या छान विनोद केलात. आता ना जेव्हा जेव्हा मला गाढव दिसेल तेव्हा तेव्हा तुमची आठवण होईल बघा. गडकरी मास्तर पुण्यात कसबा पेठेत सिन्नरकर वाड्यात तिसऱ्या मजल्यावर राहायचे. त्यांनी तळ मजल्यावर जिन्याजवळ पाटी लावली होती. गडकरी मास्तर कामात आहेत, उद्या भेटावं. एकदा एक मुलगा तसाच वरच्या मजल्यावर गेला तेव्हा गडकरी मास्तर म्हणाले, खाली पाटी वाचली नाहीस का? तेव्हा तो युवक म्हणाला, ती पाटी मी गेले वर्षभर वाचतोय, तेव्हा आज ठरवलंच मास्तर काय कामात आहेत ते वर जाऊन पाहायचंच. काय आणि तुम्ही तर विड्या ओढत बसलाय. बाहेर हो, तुला कळायचं नाही, मी विड्या ओढतो तेव्हाच खरा कामात असतो. acharya atre यांनी केली श्री के क्षीरसागरांची फजिती. सातारा येथे एकोणीसशे बासष्टमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरलं होतं. ते आमच्या न्यू इंग्लिश स्कूलच्या मैदानावरच होतं. तेव्हा एक परिसंवाद सुरू झाला. संमेलनाचे अध्यक्ष न व्ही तथा काकासाहेब गाडगीळ यांनी प्रास्ताविक करून परिसंवादाचा विषय हा साहित्यातील श्लील आणि अश्लील असा असल्याचं जाहीर केलं. सर्वप्रथम acharya atre बोलायला उभे राहिले. त्यांनी बोलायला सुरुवात करताच पत्रकार कक्षातून एक आवाज आला, अत्रे साहेब मुद्द्याला धरून बोला. त्यावर अत्रे म्हणाले, मी काय बोलतो ते योग्य की अयोग्य हे ठरवायला इथं अध्यक्ष महोदय आहेतच. तू खाली बैस. शेषाच्या मदतीला उगाच कुणी गांडुळांनी येऊ नये.
यानंतर अत्रे पुढे बोलायला सुरुवात करणार तोच व्यासपीठावरून एक आवाज आला. कार्यक्रम पत्रिकेप्रमाणे माझा पहिला क्रमांक आहे तेव्हा मी आधी बोलणार. आणि ते होते ज्येष्ठ समीक्षक के श्री क्षीरसागर. आणि हे लक्षात येताच काकासाहेबांनी अत्र्यांना खाली बसायला लावलं. त्यानंतर भाषण करताना श्री के क्षीरसागर म्हणाले, साहित्यात श्लील अश्लील असं काहीच नसतं, ते पाहणाऱ्याच्या दृष्टिकोनावर अवलंबून असतं. आता एक स्त्री स्नानगृहामध्ये स्नान करते, यात अश्लील काहीच नाही आहे, पण बाहेरून पाहून कोणी त्याची वर्णने लिहू लागला तर मात्र ते अश्लील होईल. मी अकरावीत होतो तेव्हा मलाही त्यातलं थोडंफार कळत होतं. हे सगळं झाल्यानंतर अत्रे बोलायला उभे राहिले. नेहमीप्रमाणे त्यांनी स्वतःची पॅन्ट सावरली, एक हात कमरेवर ठेवला आणि म्हणाले, लोक हो, विषय आहे साहित्यातील श्लील आणि अश्लील. हे सगळं आपण नंतर बघूया. प्रथम या सभेत आधी असा ठराव पास करूया की की या वयामध्ये श्री केकशींनी असं दुसऱ्याच्या स्नानगृहात उगाच डोकावून पाहत बसू नये. <laughs> हशा आणि टाळ्यांनी सभामंडप दणाणून गेला. श्री केकशी कपाळावर हात मारून म्हणत होते, अहो मी असं नाही म्हटलं. पण ध्वनिक्षेपक अत्रेंच्या पुढे होता, त्यामुळे त्यांचं बोलणं कुणालाच ऐकू जात नव्हतं. खांडेकर आणि रणजित देसाई. मी कोल्हापुरात असतानाची ही गोष्ट आहे. स्वामीकार रणजित देसाई यांचं व्याख्यान केशवराव भोसले नाट्यगृहात होणार होतं. त्यांना कोवाडहून घेऊन येण्याचं काम माझ्याकडे होतं. मी टॅक्सीनं त्यांच्या वाड्यावर पोहोचलो. त्यांनी त्यांचा वाडा मला फिरवून दाखवला. ते जिथे लिहायला बसत तिथे वर भिंतीवर संत ज्ञानेश्वर महाराजांचं भव्य चित्र लावलेलं होतं. ते कधी गच्चीवर खुर्चीत बसून लिहित. या खुर्चीला उंटाच्या तोंडाचे आकार होते. वाड्याबाहेर पडून टॅक्सीत बसू लागताच त्यांच्या दारातली भागी माकडीण कुरकुर करायला लागली. तेव्हा रणजितजी म्हणाले, भुरके आता थोडा वेळ थांबा, मी या भागीची समजूत घालतो. ते तिला सांगत होते, मी कोल्हापूरला चाललोय, येताना वसंतराव देशपांडेंना घेऊन येणार आहे, मग तुला गाणं ऐकायला मिळेल. असं म्हणून तिला शांत करून ते टॅक्सीत बसले. टॅक्सीत रणजित सरकारांना पाहून कोवाडमधील लोक मुजरा करत होते. बेळगावमध्ये त्यांनी गाडी त्यांचे मित्र राजाभाऊ मराठे यांच्याकडे घ्यायला सांगितली. त्यांना बरोबर घेतलं आणि त्यांची ओळख करून देताना म्हणाले, माझ्या स्वामी कादंबरीला साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त झाला तेव्हा मी भाऊसाहेब खांडेकरांना भेटायला कोल्हापूरला चाललो होतो आणि तेव्हाही मी या माझ्या मित्राला प्रथम भेटलो. मी संत ज्ञानेश्वरांच्या प्रतिमेजवळ बसून लिखाण करतो. ते लक्षात घेऊन हा राजाभाऊ म्हणाला, संत ज्ञानेश्वरांनी खरंच रेड्याच्या तोंडून वेद वदवून घेतले असतील का अशी मला शंका होती, पण तुला हा पुरस्कार मिळाला आणि माझ्या शंकेचं निरसन झालं. प्रवासात रणजितजी हे बंध रेशमांचे मधले गाणी गुणगुणत होते. कोल्हापुरात त्यांनी गाडी राजारामपुरीत भाऊसाहेब खांडेकरांकडे घ्यायला सांगितली. मला म्हणाले, तुम्ही गाडीतच थांबा. मी विनंती केल्यावर म्हटलं, बरं आत या, पण तिथं काहीही बोलायचं नाही.
भाऊसाहेबांना नमस्कार केल्यावर रणजितजी म्हणाले, भाऊ, माझ्या स्वामीला पुरस्कार मिळाल्यापासून व्याख्यानाची फार आमंत्रणं येत आहेत. मुंबईहून एक आमंत्रण आलंय. विषय आहे अध्यात्म आणि साहित्य. हा माझा विषय नाही आहे, त्यामुळे मी नकार कळवणार आहे. तेव्हा प्रथम तुमचा सल्ला घेऊया असा विचार केला. त्यावर भाऊसाहेब म्हणाले, वक्त्याला आमंत्रण येतं ते त्याला त्या विषयातलं ज्ञान आहे म्हणून नाही, तर त्या विषयाची तयारी करून बोलण्याची त्याची क्षमता असते म्हणून. तेव्हा ते आमंत्रण स्वीकार. आणि दुसरी गोष्ट लक्षात ठेव, स्त्रियांना जशी ठराविक वयातच मुलं होतात तशी वक्त्याला सुद्धा ठराविक वयापर्यंतच व्याख्यानाची आमंत्रणं येतात बरं. दुर्गाबाईंचे पाककौशल्य. ज्येष्ठ साहित्यिक दुर्गाबाई भागवत यांना रणरागिणी म्हणत. आणीबाणीच्या काळात त्यांनी जाहीरपणे सरकारवर टीका केली, पण तरी त्यांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू आहेत बरं. त्यातील एक म्हणजे त्या अन्नपूर्णा होत्या. त्यांना लहानपणापासून स्वयंपाकाची आवड होती. प्राचीन काळातले खाद्यपदार्थ त्या अगदी उत्साहात सांगत. वेदकाळात पुरोडोशला हे लोकांचं मुख्य खाणं होतं. हा पदार्थ इडलीसारखा होता. पुरोडोशला पवित्र अन्न समजलं जायचं. प्राचीन भारताचं एक वैशिष्ट्य म्हणजे बाईला स्वयंपाकीण म्हणून कोणी वागवलंच नाही. मोठ्या प्रमाणावर स्वयंपाक करायचा असेल तर तो तेव्हा पुरुषांनाच करावा असा नियम होता. महाभारतातील भीम स्वयंपाकातील नवीन नवीन प्रयोग करायचा. त्यानं श्रीखंड कसं करायचं हे शोधून काढलं. त्याशिवाय फ्रूट सॅलडही शोधलं. हे फ्रूट सॅलड दही आणि मधात वेगवेगळी फळं घालून केलेलं असायचं. त्याला शिखरिणी हे नाव होतं. श्रीकृष्णानं धीवर हा पदार्थ शोधला. समर्थ रामदासांचे शिष्य रघुनाथ यांनी पाकशास्त्रावर पुस्तक लिहिलं. त्यांनी जिलेबीला कुंडलिका म्हटलं. रघुनाथ तंजावरला गेले असताना त्यांनी तेथील राणीलाही अनेक नवीन पदार्थ करून दाखवले. अशी खाद्यपदार्थांची विपुल माहिती दुर्गाबाई अगदी चवीनं सांगत असत. पुल गदिमा. एकदा पुल आणि गदिमा या दोघांचं व्याख्यान एकाच व्यासपीठावरून झालं. दोन्हीही भाषणं रंगली. लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. व्याख्यानानंतर मुलांनी पुलंची सही घ्यायला गर्दी केली. पुलं सह्या देत होते तेव्हा त्यांच्या लक्षात आलं, मुलं गदिमांची सही घेत नाहीयेत. तेव्हा पुढ्यातल्या मुलाला ते म्हणाले, अरे त्या अण्णांची गदिमांची सही घे. तेव्हा तो मुलगा म्हणाला, मी त्यांची गेल्या वेळेस सही घेतली आहे. तेव्हा पुलं म्हणाले, अरे घे रे, अण्णांची सही पुन्हा घे, आता त्याचं अक्षर सुधारलंय. <laughs> शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांचा उत्साह. महाराष्ट्रभूषण बाबासाहेब पुरंदरे यांचे कल्याण येथे व्याख्यान चालू होते तेव्हा त्यांचं वय ब्याण्णव होतं. तेव्हा संभाजीनगरमध्ये एक गंभीर अफवा त्यांच्याविषयी पसरली.
आदरणीय बाबासाहेबांचं दुःखद निधन झाले. तेथील शिवप्रेमींनी बाबासाहेबांना श्रद्धांजली म्हणून तसा फलक लावून त्याला हार घातला आणि ही अफवा पसरत कल्याणला पोहोचलीच. तेव्हा त्यांचं तिथं खरं तर व्याख्यान चालू होतं. तिथं पत्रकार पोचले. व्याख्यान संपताच त्यांनी बाबासाहेबांना विचारलं, अहो आपल्या निधनाची तर वार्ता पसरली आहे, यावर आता आपलं मत काय? त्यावर बाबासाहेब म्हणाले, असं कसं शक्य आहे? अहो मी पुढील दोन वर्षाच्या व्याख्यानासाठी तारखा दिल्यात. <laughs> वाचक हो, नेहमी नेहमी पुढच्या कामाची तारीख द्या, दीर्घायुषी व्हाल.